अहिल्यानगर शहरात हिंदू जन आक्रोश मोर्चा धर्मांतराच्या विरोधात आयोजन करण्यात आले होते. ख्रिश्चन धर्मांतराच्या जबरदस्ती होऊन आत्महत्या केलेल्या सांगली येथील सौ ऋतुजा सुकुमार राजगे या गर्भवती उच्चशिक्षित विवाहितेच्या दुर्दैवी घटनेनं संपूर्ण महाराष्ट्र हळहळलाय. या घटनेच्या निषेधार्थ आणि धर्मांतराच्या विरोधात न्याय मागण्यासाठी आज दिनांक 22 जून रोजी अहिल्यानगर शहरात छत्रपती शिवाजी महाराज चौकात एक भव्य आणि तीव्र स्वरूपाचे धर्मांतर विरोधी जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाचं आयोजन हिंदू समाजातील विविध संघटना, कार्यकर्ते आणि नागरिकांच्या वतीनं करण्यात आलं होतं. सकाळी 10 वाजता सुरू झालेल्या या मोर्चामध्ये महिलांनी, तरुणांनी, वृद्धांनी आणि कुटुंबियांनी मोठ्या संख्येने सहभाग घेत धर्मांतराच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. धर्मांतर बंद करा, ऋतुजा राजगे यांना न्याय मिळालाच पाहिजे, हिंदू धर्म सुरक्षित राहिला पाहिजे अशा घोषणा परिसर दणाणून सोडत होत्या. या जन आक्रोश मोर्चामध्ये ॲडव्होकेट वर्षाताई डहाळे, सामाजिक कार्यकर्त्या आमदार गोपीचंद पडळकर आणि आमदार संग्राम जगताप यांनी उपस्थित जनसमुदायांना संबोधित केलं. या मोर्चामध्ये विविध समाज घटक, संस्थांचे प्रतिनिधी, महिला संघटना, युवा मंडळ तसेच विविध हिंदू संघटनांनी एकत्र येत धर्मांतराच्या विरोधात एक जोड दाखवली आहे. यावेळी काही महिलांनी अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी हातात ऋतुजाचे फोटो आणि न्यायाची मागणी करणारे फलक घेतले होते. मोर्चा शिस्तबद्धपणे पार पडला असेल, पोलीस बंदोबस्त देखील चोख ठेवण्यात हा मोर्चा शिस्तबद्धपणे पार पडलाय.
भाग नाही, अनेक शेकडो वर्षांपासून प्रत्येकाला वाटतंय की हिंदू धर्मीयांचं धर्मांतरण झालं पाहिजे. हिंदू ही आदर्श संस्कृती आहे आणि अखंड जगाला हिंदू विषयीची एक वेगळी आस्था आहे आणि अट्रॅक्शन आहे. परंतु हे मुस्लिम आणि ख्रिश्चन हे सातत्यानं जबरदस्तीनं फसवणुकीच्या हेतूनं वेगवेगळी आमिषं दाखवून कुठं दवाखान्यामध्ये मदत करतो, कुठं घराला जागा देतो, घराला पैसे देतो, कुठं धान्य देतो, शाळेला मदत करतो, एखाद्या घरामध्ये आजारी आम्ही तुमच्यासाठी प्रार्थना करतो आणि मग त्यांच्या अज्ञानाचा गैरफायदा घेऊन, त्यांच्या असहायतेचा गैरफायदा घेऊन धर्मांतरण करण्याचा प्रयत्न मोठ्या प्रमाणामध्ये केला जातोय. त्यांच्याकडे तुम्ही गोड बोलून जाताय आणि मग ताटाखालचं मांजर होऊन राहायचं आणि परत धर्मांतरणाचा विषय त्यांच्यासमोर काढायचा, असा जो प्रकार गेल्या काही अनेक वर्षांपासून सुरू आहे. तर त्याबद्दल आता राज्यभर मागच्या 8-10 दिवसापूर्वी सांगली कुपवाडमध्ये एक घटना घडली दुर्दैवी.
तिथं ऋतुजा नावाची जी मुलगी आहे, वेल एज्युकेटेड आहे, MPSCची परीक्षा पास झालेली मुलगी आहे, दिसायला अत्यंत सुंदर मुलगी. आणि तिचा विवाह जेव्हा झाला आणि विवाह करून जेव्हा सासरी गेली तेव्हा तिला कळालं की हे धर्मांतरित कुटुंब आहे. आणि मग तिच्या पायाखालची वाळू सरकली, आता करायचं काय? मग ती म्हणली, तुम्ही धर्मांतरण केलंय, तुम्ही तुमच्या पद्धतीनं चला, मी हिंदू धर्माला मानणारी आहे, माझ्यावरती आई वडिलांनी हिंदू धर्माचे संस्कार केलेले आहेत, मी बिरोबाला जाते, मी म्हातोबाला जाते, मी गणपतीला जाते, मी ज्योतिबाला जाते, तर मी काही धर्म बदलणार नाही. मग त्यांनी इतकं 4 वर्ष तिचा छळ केला. शेवटी तिची गर्भधारणा झाल्याच्या नंतर गर्भसंस्कार करण्याची वेळ आली आणि हिंदू पद्धतीनं डोहाळे जेवणाचा कार्यक्रम होतो, परंतु तिच्या सासूनं, सासऱ्यानं आणि तिच्या नवऱ्यानं ते करायला मान्यता दिली नाही. त्याचं म्हणणं की आपण चर्चमध्ये जाऊनच हे पादरीच्याकडून हे धर्मसंस्कार करायचे. शेवटी तिनं धर्म बदलला नाही, स्वतःला तिनं संपून घेतलं. तर या घटना सातत्यानं सुरू आहेत. मी आता अहिल्यानगरमध्ये आहे, मी सकाळी बसलो प्रमुख लोकांशी, तर ते म्हणजे सर्वात जास्त धर्मांतरण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये होतोय, शहरात पण होतोय आणि ग्रामीणमध्ये पण होतोय. तर आता आमचं सरकारकडं मागणं असं आहे की धर्मांतरण विरोधी एक कडक कायदा हा राज्य सरकारनं तात्काळ आणला पाहिजे. लव जिहादच्या बाबतीमधला एक कायदा सरकारनं आणला पाहिजे, कारण लव जिहादच्या घटना पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये होत आहेत. तर आम्ही आता त्यासाठी राज्यभर शक्ती ऋतुजा या बॅनरखाली आम्ही मोर्चे काढतोय. जोपर्यंत महाराष्ट्रामध्ये धर्मांतरण विरोधी कायदा, लव जिहादचा कायदा येणार नाही, तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. दुसरी मला एक मागणी सगळ्यात हिंदू समाजातील कार्यकर्त्यांना एक सूचना करायची आहे, विनंती करायची आहे की आपण तुम्ही पूर्ण वेळ देऊन तुम्ही काम करताय, धर्मांतरण होऊ नये, परंतु इकडं धर्मांतरण करायचं आणि तिकडं परत जातीचा लाभ घ्यायचा. हिंदू SC आहे, हिंदू ST आहे, हिंदू OBC आहे, हिंदू भटके विमुक्त आहे, तिकडं तुम्ही नोकरी लागताना तिथं तुम्ही सर्टिफिकेट देताय, तिथं तुम्ही धर्मांतरण केलंय सांगत नाही. तर सुप्रीम कोर्टाचा आणि आंध्र प्रदेशच्या हायकोर्टाचे दोन एक ऑर्डर आहेत आणि त्यामध्ये असं म्हटलंय की जर एखाद्या हिंदूनं नोकरीच्या भरतीमध्ये किंवा शिक्षणामध्ये जातीचा दाखला घेऊन लाभ उचलला असेल, नोकरीला लागला असेल, क्लास 1, क्लास 2, क्लास 3, क्लास 4मध्ये तुम्ही सर्व्हिसला लागला असेल आणि तुमच्या ज्या हिंदू संस्कृतीप्रमाणे तुम्ही चालत नसाल, तुमच्या देवाऱ्यात देव नाही, तुमचा जन्म झाल्याच्या नंतर तुम्ही वेगळ्या धर्माच्या पद्धतीनं त्याचा उत्सव साजरा करता, लग्नाची पद्धत तुमची बदललेली आहे, तुमच्या मृत्यूनंतर तुम्ही अंत्यसंस्कार हे हिंदू धर्मीय पद्धतीने होत नाही, तुमच्यावरती ख्रिश्चन धर्मीय पद्धतीने किंवा मुस्लिम पद्धतीने तुम्हाला दफन केलं जातं, त्याचा पुरावा असेल, तुम्ही स्टेटसला ठेवताय, तुम्ही व्हॉट्सअपला ठेवताय, तुम्ही फेसबुकला पोस्ट टाकताय, घरामध्ये तुमच्या तशा पद्धतीचे फोटो आहेत, यातले पुरावे जोडले आणि हे सुप्रीम कोर्टाची ऑर्डर जोडली तर त्याला नोकरीतून बडतर्फ करायचा विषय आहे. तर सर्व महाराष्ट्रातल्या हिंदू धर्मासाठी काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की हे सगळे यादी घेऊन आपण महानगरपालिका, नगरपालिका, तहसील कार्यालय किंवा जिल्हा परिषदचे वेगवेगळी खाती त्याची माहिती घ्या आणि तशा पद्धतीनं त्यांना नोकरीतून बडतर्फ करण्याच्या हिशोबानं तुम्ही तिथं अर्ज द्यावा, म्हणजे हे सगळे जाग्यावरती येतील.
आपल्याला प्रास्ताविक करत असताना आपल्या या मान्यवरांनी सांगितलं की सांगली जिल्ह्यामध्ये एक घटना घडली आणि त्या घटनेमध्ये की कुठंतरी विवाहाच्या पद्धती पूर्वीच्या काळामध्ये वेगळ्या असायच्या. पूर्वीच्या काळामध्ये जर एखादं नातं सोयरीक जुळायची म्हटली तर वडीलधारी मंडळी ही सातत्यानं कुठंतरी सोयरीक कुठल्या गावामध्ये करायची, कुठल्या जिल्ह्यामध्ये करायची, कुठल्या तालुक्यामध्ये करायची असा एक सातत्याने जात असायची. मग कुठल्या तरी तिथं नातेवाईकाच्या माध्यमातून संपर्क करायचे आणि मग त्याच्यातनं कुटुंबाची माहिती घेऊन त्या गावामध्ये जाऊन स्वतः तिथं गेल्यानंतर किंवा ते कुटुंब आपल्या घरी बोलल्यानंतर नात्याचा विषय पुढे जायचा. पण मागच्या काळामध्ये आपण पाहतो की हळूहळू एक सोशल मीडियाचं माध्यम हे देखील समोर आलं आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून काही वेगवेगळे ॲप देखील आले. आता सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण देखील विचार केला गेला पाहिजे की कशा पद्धतीने कुठल्या विषयात कुठपर्यंत जायचं. सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण एखादा काही ऑनलाईन एखादा चहा पिलो त्याचा आपण बिल भरतो, कुठे जेवायला गेलो त्याचा आपण बिल भरतो, इथपर्यंत ठीक आहे. एखादा प्रवास केला, रिक्षामध्ये सुद्धा फोन पे आला आहे, ते आपण केलं, इथपर्यंत ठीक आहे. पण सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला जर लग्न करायचं असेल तर याच्यावरती देखील आपल्याला कुठेतरी विचार केला गेला पाहिजे. आणि तशाच प्रकारचा काही लोकांनी सांगली जिल्ह्यामधला आपला एक भगिनीचा सोशल मीडियाचा वापर केला आणि त्या सोशल मीडियाच्या माध्यमातून घडलं काय, तर आज जशी आपण मशाल पेटवली त्या कुटुंबामध्ये, मुलीच्या कुटुंबामध्ये ज्या दुर्दैवी घटना घडली तिच्या प्रेताला कुठेतरी अग्नी द्यावा लागला, हे आपल्या सर्वांकरता फार मोठी शरमेची बाब आहे. म्हणजे त्याचा माध्यमाचा वापर केला गेला पाहिजे. एक उच्च सुशिक्षित एक महिलेला कुठेतरी त्यामध्ये फसवण्यात आलं, तिला कुठेतरी सांगण्यात आलं की संपूर्ण हिंदू पद्धतीचं एक कुटुंब आहे आणि त्याच्या माध्यमातून तो विवाह झाला. पण सातत्याने मनुष्य हा आशावादी असतो, आज नाही उद्या होईल, उद्या नाही परवा होईल, अशा आशावादी ती राहिली बिचारी भगिनी आणि शेवट तिची प्राणज्योत मावळली. पण तरी देखील आज वेगळ्या धर्माचे लोक, वेगळ्या जातीचे लोक, वेगळ्या काही विचाराचे लोक हे त्याच्यामध्ये येतात. आणि त्यांनी सातत्य ठेवलं की तू सुद्धा घरामध्ये कुठल्याही प्रकारची देवपूजा करायची नाही, चालणार नाही. आणि तिला कुठल्याही प्रकारे तसं केलं नाही. तिला सांगितलं की तुला आम्ही जे धर्म पाळतो, ख्रिश्चन धर्म पाळतो, त्याच प्रकारे तुला वागावं लागेल, त्याच पद्धतीने तुला आमचं जे काही प्रथा परंपरा असेल त्याप्रमाणे तुला काम करावं लागेल. अशा प्रकारची भूमिका आग्रह धरला. आणि तसं आज या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये जसे अनेक वीरपुत्र जन्माला आले, तर त्या वीरपुत्राने देखील कुठेतरी निर्णय केला, निश्चय केला, माझ्या जीवनामध्ये काही घडलं, कितीही घडलं तरी मी धर्मांतर करणार नाही. माझ्या कुटुंबामध्ये किती प्रसंग आले तरी मी धर्मांतर करणार नाही. आणि त्याचं सर्वात मोठं उदाहरण जर कुठलं असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराजांचा छावा धर्मवीर संभाजी महाराजांचं एक फार मोठं ज्वलंत उदाहरण हे आपल्या संपूर्ण महाराष्ट्रासमोर, देशासमोर. आणि म्हणून ती भगिनी देखील आपल्या तिची सांगली जिल्ह्यात आज गेली तर ती देखील संभाजी महाराजांपेक्षा कमी नाही. तिची देखील विचारधारा संभाजी महाराजांसारखीच होती.
Audio Jungle.